तर दुसरा व्हिडिओ दुसरा व्हिडिओ बनवूया. पहिला व्हिडिओ खूप मोठा झाला वॉटर पार्कचा. आता व्हिडिओ बनवूया आपण स्नो पार्कचा. आपण आता स्नो पार्कला जाणार आहे, तिथला व्हिडिओ बनवूया आपण आता स्नो पार्कला. इथून आतमध्ये एंट्री आहे. हे बघा, इथं दिलंय स्नो पार्कला, इकडं इथून आतमध्ये हे इथं दिलंय स्नो पार्क. इकडे चप्पल जमा करावं लागतो तसा. विक्रम भाऊने जमा केलंय. <laughs> एकशे चौऱ्याऐंशी नंबर आहे आपला. इथून आतमध्ये जर मोबाईल पाहिजे घेऊन जायचा असेल तर तुम्हाला मोबाईलचे शंभर रुपये चार्जेस पे करावे लागतात. इथून हे जॅकेट इकडे पाहिजे तुम्ही इकडे विकत घेऊ शकता.
पाचशे रुपये.
बाकी तिथं आपल्या ज्या पॅकेजमध्ये आहेत ते तिथं आहेत सर्व, तुम्हाला तिथं भेटणार.
सोनू किधर है का सोनू?
ते जमा केले. हे जॅकेट आहे का? एकशे चौऱ्याऐंशी लक्षात ठेव. जाऊ दे आता. इथे जॅकेट भेटतात, ते जॅकेट घ्यायचे आणि शूज घ्यायला इकडे जायचं. इथून झाली आपली स्नो पार्कला एंट्री. स्नो झोनमध्ये आपण चाललो. मायनस फाय डिग्री आहे बघा, इथे तुम्ही बघू शकाल. काश्मीरमध्ये आलोय. काय रम्या, काश्मीरमध्ये आलोय. <laughs> एकदम भारी आहे. असं वाटतं आम्ही काश्मीरमध्ये आलोय आज. फुल गार वाटायला लागलंय एकदम. हे राईट पण आहेत. एक नंबर, फुल एन्जॉय. एक नंबर. बघू शकाल तुम्ही बर्फ आहे. आलो. एक नंबर ढिंचाक. लय भारी वाटतंय स्नो पार्क मध्ये. अण्णा लय मजा येते. सुधा खूप एन्जॉय, एक नंबर, लय भारी वाटतंय.
याच्या आतमध्ये, उल्लूच्या आतमध्ये जाऊया आपण. रवी, कसं वाटतंय?
एकदम थंड.
एक नंबर.
अरे पूरा आइस का बना हुआ है.
हा सर, खूप भारी आहे. तुम्ही बघितलं असाल हे उल्लू टाईपमध्ये.
हाँ, लाइट आएगा आएगा.
लाईट गेले. हा, लय भारी वाटतंय.
Yes, ready, two three one.
Sir लोक पण खूप एन्जॉय करतात आज.
आ जाओ आ जाओ, कम म्यूजिक लगा दे.
हा सर, डान्स.
सुधा सुधा इधर इधर सुधा अंदर आजा.
पाय पण गारटले. अटे गारटलास की काय?
अच्छा संभल का ना फिसलता है वो. मधून लाईट गायब. स्लिप हो रहा है ना.
रम्या, कसं वाटतंय?
काय विचारू नको.
<laughs>
शेकोटी बनवायची.
अरे मला नाही वाटलं का थंड नाही वाटलं अजून?
तुला नाही वाटलं? बरफ आहे.
ए.
ए, एखादा फोटो तरी काढ माझा.
मला जाऊन दे ना आतमध्ये.
थांबा, मला बाहेर होते. खूप मजा आली, एक नंबर, फुल एन्जॉय. पेगविन पण आहे बघा, फुल एन्जॉय चाललाय. डेली आम्ही कामामध्ये असतो, आज हा रिलॅक्सचा दिवस आहे आपल्यासाठी. खूप मजा येते.
यार मोबाईल आणला पाहिजे होता.
हो हो, खतरनाक. बस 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 झाला.
पाच मिनिटं झाले.
खूप बर्फाचं दाखवलंय, खूप एन्जॉय चाललाय. राईट पण आहेत याच्यात पण काहीतरी आहे. हो बाप रे बाप, एकदम हॉट सीट आहे, बर्फाची सीट आहे. हे सगळ्या बर्फाच्या सीटा बनवल्या आहेत. अमोल कसं वाटतंय? एक हो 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 खतरनाक काय बनवलंय, लय भारी आहे,
Mobile mobile mobile.
लय भारी वाटतंय. आता एक राईड करायला जाऊया असं वाटायला लागलंय. हा हा खूप थंड आहे, खूप थंड आहे, खतरनाक. सोनू मजा आया क्या?
येस.
इकडेच कबड्डीचा डाव चालू झालाय साहेब लोकांचा. हा मजा आली. टायमिंग संपला आता. आम्ही थोडा लेट आलो, लवकर या पाहिजे होता. पाच वाजताची एंट्री होती, आम्ही सव्वा पाचला एंट्री केली. आता संपलंय, पण खूप भारी वाटतंय.
जाऊ दे. चला, फर्स्ट टाइम.
म्हणजे कसं माहिती का ते खरंच बर्फामध्ये चालतो आपण असं.
बघा कसा बर्फ आहे बघा.
आता स्वतः फसवलं असं
खूप भारी वाटतंय.
हम्म.
एन्जॉय झाला. टाइम खूप कमी भेटला आम्हाला, पण एन्जॉयमेंट केले आम्ही.
आपण लेट आलो, चार वाजता यायला पाहिजे.
आहा, एक नंबर वाटतंय. सगळं जड बघा. हा, खूप गार आहे इथं, गरम गरम वाटते जरा. स्नो पार्क मधून आलो आम्ही. स्नो मॅगी मिनिमम आम्हाला दहा पंधरा मिनिटच भेटले, पण खूप एन्जॉय झाला. मोबाईल इथं जमा करतात, जर न्यायचा आतमध्ये त्याचे शंभर रुपये चार्जेस आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे थीम पार्क.
आपण भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.